नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. साड्यांप्रमाणे सध्या ब्लाउजेसमध्ये देखील भरपूर नवनवीन प्रकार बघायला मिळतात आणि सध्या तर बऱ्याच जणी या साडीवरील रनिंग blouse शिवून घेण्याऐवजी साडीवरती readymadeblouse घालणे पसंत करतात. अगदी डेली वेअरची साडी असो किंवा हेवी डिझायनर फंक्शनल साडी, त्या साडीप्रमाणेच आपल्याला blouse देखील बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या लायक्रा ब्लाऊजचे काही डिझाईन पाहूयात. रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सध्या अशा प्रकारचे लायक्रा फॅब्रिकचे ब्लाउजेस खूपच ट्रेंडमध्ये आहेत आणि हे blouse स्ट्रेचेबल फॅब्रिकचे असल्यामुळे ते कोणत्याही साईजच्या महिलांना परफेक्ट फिटिंगमध्ये येतात. सध्या यामध्ये अशा प्रकारचे डिझायनर किंवा प्लेन असे सगळेच पॅटर्न्स बघायला मिळतात. डेली वेअरच्या साड्यांसोबत तर सध्या बऱ्याच जणी या अशा प्रकारचे blouse वापरताना दिसून येतात. प्रत्येक साडीसोबत रनिंग blouse शिवून घेण्याऐवजी किंवा डेली वेअर साड्यांसाठी तुम्ही अशा प्रकारचे blouse नक्कीच ट्राय करू शकता. डेली वेअरच्या प्रिंटेड साड्यांसोबत तर अशा प्रकारचे प्लेन blouse खूपच सुंदर वाटतात. जर तुम्हाला लायक्रामध्ये डिझायनर पॅटर्नचे blouse हवे असेल तर अशा प्रकारचे सध्याचे लेटेस्ट पॅटर्न तुम्ही ट्राय करू शकता. सध्या यामध्ये अशा प्रकारचे फ्रिल पॅटर्नचे blouse देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. जवळजवळ सगळ्याच साड्यांवर किंवा बऱ्याचशा साड्यांवर मॅच होतील असे ब्लॅक, गोल्डन, पिंक असे लायक्राचे ब्लाऊजचे कलेक्शन तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये ॲड करू शकता. अशा प्रकारचे फ्रिल पॅटर्नचे blouse सुद्धा सध्या खूप डिमांडिंग आहेत. या लायक्रा फॅब्रिकच्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सध्या जवळजवळ सगळेच रंग उपलब्ध आहेत. यामध्ये सध्या अशा प्रकारचे नेटच्या स्लीव्ज असलेला पॅटर्न सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. नेटच्या स्लीव्ज असलेले blouse सुद्धा घातल्यानंतर खूपच आकर्षक आणि स्टायलिश वाटतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन फॅशन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.